शिरपूर तालुक्यात मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर रस्ता ओलांडताना भीषण अपघात, दुचाकी स्वाराचा दुर्दैवी मृत्यू, ग्रामस्थांची वाहतूक सुरक्षेची मागणी. शिरपूर तालुक्यात मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर 31 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजच्या सुमारास दुर्दैवी अपघात झाला असून या अपघातात रस्ता ओलांडताना दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला आहे. रायसिंग जामसिंग पावरा, वय 60, राहणार पिंपराळपाडा, तालुका शिरपूर असे मयत व्यक्तीचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पिंपराळपाडा येथील रहिवासी रायसिंग जामसिंग पावरा हे सायंकाळी 6 वाजच्या सुमारास MH 18 CG 1087 क्रमांकाच्या दुचाकीवरून काळाखेड गावाकडे जात असताना शेंदवाकडे शिरपूरच्या दिशेने जाणाऱ्या RJ 11 GB 2284 क्रमांकाच्या ट्रकने दुचाकीला काळखेड गावात जोरदार धडक दिली. अपघातानंतर सदर व्यक्ती गंभीर जखमी झाला आणि त्याच्या घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले. या ठिकाणी यापूर्वी अपघात झाले असल्याने महामार्गावर तातडीने गतिरोधक बसवावे आणि सुरक्षिततेची उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. काही काळ महामार्गावरील वाहतूकही विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस, महामार्ग पोलीस व रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतूक सुरळीत केली व सदर मृतदेह उत्तरी तपासणीसाठी शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आला. दरम्यान अपघातास कारणीभूत असलेल्या ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला आहे. पुढील तपास तालुका पोलिसांकडून सुरू आहे.